Kolhapur महापालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 17मध्ये कमलाकर भोपळे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार ज्योती भोपळे यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय. त्यामुळं प्रवीण केसरकर यांच्यासह काँग्रेसच्या चारही उमेदवारांचं पारडं जड झालंय. प्रभाग क्रमांक 17मधील काँग्रेसचे उमेदवार प्रवीण केसरकर यांनी चारही उमेदवारांसह राजेंद्रनगर, टेंबलाईवाडी, विक्रमनगर, अरुणोदय कॉलनी या परिसरात पदयात्रा काढली. लोकशाहीची मूल्य जपणाऱ्या काँग्रेसला मतदारांनी विजयी करावं असं आवाहन करण्यात आलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय. प्रभाग क्रमांक 17 मधील काँग्रेसचे उमेदवार प्रवीण केसरकर यांनी विक्रमनगर, टेंबलाईवाडी परिसरातील सर्व गल्ल्या आणि कॉलन्या पिंजून काढल्या आहेत. नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन प्रभागासह शहराच्या सर्वांगीण विकासाचं विजन काँग्रेसकडेच असल्याचं पटवून दिलं जात आहे. राजेंद्रनगर परिसरातील अरुणोदय कॉलनी, रेव्हेन्यू कॉलनी, राजेंद्रनगर झोपडपट्टी या परिसरात केसरकर यांच्यासह काँग्रेसच्या चारही उमेदवारांनी पदयात्रा काढली. यावेळी मतदारांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली सर्व वचनं येत्या 5 वर्षात पूर्ण केली जातील असं आश्वासन प्रवीण केसरकर यांनी दिलं. दरम्यान माजी नगरसेवक कमलाकर भोपळे यांनी काँग्रेसचे प्रवीण केसरकर यांच्यासह चारही उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय. भोपळे यांच्या पत्नी ज्योती भोपळे जनसुराज्य शक्ती पक्षाची उमेदवारी घेऊन निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या, पण त्यांनी निवडणुकीतून माघार घेऊन काँग्रेसला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे काँग्रेस पॅनेलचं पारडं जड झालंय. संपूर्ण प्रभागात मतदारांकडून अपेक्षित प्रतिसाद लाभत असल्यानं आपला विजय निश्चित आहे असा विश्वास माजी नगरसेवक प्रवीण केसरकर यांनी व्यक्त केलाय.